संविधानाची तोडफोड केली,
झूम कर थोडा, क्लिअर दिसेल.
त्याला फाशी झाली पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणून हे गीत मी आपल्या सेवेत या ठिकाणी गात आहे.
जवळ जाणार.
त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? अरे त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? यानंतर कुणीही भारताच्या संविधानाला हात नाही लावलं पाहिजे, म्हणून त्याचे हात कलम केले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आया बहिणीकडे पाहणाऱ्यांचे हात आणि डोळे काढण्याची सजा दिली होती, तशी सजा या भारतामध्ये सुद्धा आता झाली पाहिजे. जे संविधानाला छेडील, जे महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करील, त्याचे हात आणि त्याचे डोळे काढण्याची सजा झाली पाहिजे. म्हणून संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? अरे छाती आहे रे म्हणता आमची फौलाद, स्वतःला म्हणता रे भीमाची औलाद. अरे स्वतःला म्हणता भीमाची औलाद, मग मातीमधी वैराला कधी गाडता? मग मातीमधी वैराला कधी गाडता? त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुर्दा तुम्ही कधी पाडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? वाढलाय फार अन्याय अत्याचार, नका राहू गार भीमाचे सरदार. अरे नका राहू गार भीमाचे सरदार, अरे नका राहू गार भीमाचे सरदार. अहो जुलमी अन्यायाला रे कधी नाडता? या जुलमी अन्यायाला रे कधी नाडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? सदानंदा सारे एकात एक यारे, एका ठिकाणी यारे, नका राहू न्यारे न्यारे. एका ठिकाणी यारे, नका राहू न्यारे न्यारे.
अहो बेकी मधली आता तुम्ही कधी सोडता? अहो बेकी आपल्या मधली आता कधी सोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? अहो संविधान फोडणारे हात कधी तोडता? त्या मनुवाद्याचा मुडदा तुम्ही कधी पाडता? त्या मनुवाद्यामुळे आमचा शहीद फुलेवांशी या ठिकाणी आम्हाला सोडून गेला. लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब सुद्धा त्या हरामखोर पवारामुळे आम्हाला आज हे आमचे दोन भीमसैनिक क्रांतिकारी शहीद झालेले आहेत. त्यांना शहीदाचा दर्जा मिळाला पाहिजे. त्यांच्या कुटुंबाला एक जण नोकरी आणि 1 करोड रुपयाचं या ठिकाणी शासनानं निधी दिला पाहिजे दोन्ही परिवाराला. म्हणून त्या मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडता? त्या मनुवाद्याचा मुडदा तुम्ही कधी पाडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता? संविधान फोडणारे हात कधी तोडता?